हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संक्रांत. सगळ्यात अगोदर संक्रांतच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर संक्रांत होती तर त्यामुळे इथं मग मी ना ब्लॅक साडी रेड हे केली होती, वेअर केली होती. आणि संक्रांतची म्हणते ब्लॅक साडी घालायला पाहिजे, काळ्या कलर रंगाची साडी. तर ते पण मग मी पण घातली होती आणि काळ्या कलरची साडी माझ्या खूप अशी फेवरेट आहे. तर मग साडी वगैरे घातली आणि मी मंदिरात गेले होते. तर मंदिरात गेले आणि मग मंदिरात गेले होते, पण व्हिडिओ काढणं मला काही जमलंच नाही. बाहेर गेलं की माझ्यासोबत प्रत्येक वेळा तसंच होतं. घरून ठरवून जाते की बाबा बाहेर गेले की व्हिडिओ काढायचे, पण बाहेर गेले की थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं, कारण की मला हे जास्त काय म्हणजे एवढी सवय नाही बाहेर व्हिडिओ घ्यायची. तर त्यामुळं मग मी काही व्हिडिओ घेतलाच नाही. मग मंदिरात गेले, पूजा वगैरे केली आणि मग डायरेक्ट घरी आले. घरी आल्याच्यानंतरच ब्लॉग सुरू केला आणि तुम्ही बघू शकता तर आज संक्रांत होती, तर संक्रांतसाठी कोण कोण येत होतं घरी आणि त्यामुळं ब्लॉग काढायला मला खूपच उशीर झाला होता. खरं तर मला ब्लॉग काढायचेच नव्हते, पण मग म्हटलं चला थोडंसं आपलं नॉर्मल जे आहे ते संक्रांतीचं ते तुमच्यासोबत शेअर करावं. तर जास्त काही नाही, थोडंसंच मग मी संक्रांतसाठी मी बीत बनवत होते पुरणपोळ्या. आता सण म्हटल्यावर पुरणाचा स्वयंपाक झालाच पाहिजे, म्हणून मग इथं मी पुरणाचा स्वयंपाक बनवत होते. तेच तर म्हटलं तुमच्यासोबत थोडंसं नॉर्मल असं शेअर करावं. तर आभीला पण सुट्टी होती आणि आभीचं चाललेलं होतं इकडे खेळायचं आणि मग तसं मी स्वयंपाकाला पण लागली होती. तर खूप अशी धावपळ होत असते सकाळची आणि एकटा एकटं म्हटलं की सगळं मलाच करायला लागतं आणि त्यामुळं त्यात आभी घरी असला की मग टेन्शनच नसतं. त्याचं चालूच असेल ते सारखं हे कर ते कर, त्याच्या मागं पळायला लागतं सारखं. त्यामुळे त्याच्याकडं खूप असं लक्ष ठेवायला लागतं आणि त्यातल्या त्यात आम्ही वरती राहतो आणि मी इकडं कामाच्या नादात लागले का तो वरतून ना खाली डोकत असतो, तर त्यामुळं त्याला खूप असं मला बघायला लागतं. पण चला म्हटलं थोडंसं आपलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर मग मी आज बनवत होते पुरणपोळ्या. तर सगळ्यात अगोदर इथं मी ना डाळ शिजवून घेतली होती, कुकरला डाळ लावली होती. डाळ शिजत होती तोपर्यंत म्हटलं गूळ पण बारीक करून घ्यावं. तर मग तेच मी इथं गूळ बारीक करत होते. तर मी गुळाच्या पुरणपोळ्या करत असते. तुम्ही गुळ कशाच्या पोळ्या करतात नक्कीच मला कमेंट करून सांगा. मग मी इथं ना गूळ बारीक करून घेतला. मिक्सरला बारीक केलं की मग ते खूप असं पातळ होतं, तर त्यामुळे मग मी इथं ना चाकूनीच बारीक करून घेत होते. आणि तुम्ही बघू शकता इथं मग डाळ शिजून झाली, छान अशी डाळ शिजली होती. त्यात गूळ वगैरे टाकून ते घेतला. एका साईडला भजे बनवायचं पीठ होतं, साईडला एका साईडला आमटी बनवली होती, जी की आपल्या डाळीचं पाणी असतं ती कटाची आमटी. त्यानंतर इथं खीर बनवली होती. तर आज मी बनवली होती तांदळाची खीर. तर तुम्हाला रेसिपीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंट करा, मी तुम्हाला रेसिपी सांगेन. मी पण पहिल्यांदाच तांदळाची खीर केली होती.
आणि इथं तुम्ही बघू शकता, इथं माझा सा चाललेला होता आता स्वयंपाक. इथं पाठीमागं स्वयंपाक केला होता, दोन्ही गॅसवर ठेवला होता स्वयंपाक. आणि इथं खूप असं मला हे झालं, कारण की उशीर खूप झाला होता. सकाळी उठल्यापासून कामं कामच चालू होतं, तर त्यामुळं तर चला. त्यानंतर इथं मग छान अशी डाळ पुरण काढून घेतलं आणि तुम्ही बघू शकता किती छान असं इथं माझं पुरण तयार झालं होतं. तर त्यानंतर मग ना लगेच पोळ्या वगैरे करून घेतल्या, पुरणपोळ्या. आणि ते साडी साडी घालून काम करायचं म्हटलं की मला खूप असं थोडंसं हे वेगळं वाटतं, कारण की साडी घातली नसली की पटपट कामं होतात आणि त्यातले त्यात साडीचे धागे पण थोडेसे निघत होते, ते कशात अडकले की तर लगेच निघायला लागतात ते. त्यामुळं मग इथं चाललेलं होतं मग माझं आता पीठ तर तयार झालं होतं, मग पीठ मळून घ्यायचं होतं, तेवढं तेवढं राहिलं होतं. मग छान असं मग मी पीठ मळून घेतलं आणि लगेच मग इथं पुरण पोळ्याला लागले होते. आणि तुम्ही बघू शकता इथं मी छान अशा टम्म फुगलेल्या तर पोळ्या बनवून घेतल्या. तर बघू शकता किती छान अशा टम्म माझ्या पोळ्या फुगल्या होत्या. पोळ्या फुगल्या की मला खूप असा आनंद होत असतो, असं वाटतं की म्हणजे काहीतरी म्हणजे असं भारी प्राऊड वाटतं नाही का, की बाबा एवढे. आणि तुम्ही बघू शकता इथं एकदम पूर्ण पूर्ण एकदम पूर्ण फुललेली होती पोळी, खूप छान आली होती, अजिबात कुठं फु फुटली नव्हती, काहीच नव्हती, एवढी छान आली होती. त्यानंतर मग फायनली मग माझा सगळा स्वयंपाक करून झाला, पुरणपोळ्या झाल्या, पूर्ण स्वयंपाक करून झाला. तर मी डिटेल व्हिडिओ काय टाकलाच नाही, एवढाच व्हिडिओ टाकला आहे. तर नक्कीच तुम्ही बघशान आणि छान छान कमेंट करता करसान हीच मी अपेक्षा ठेवते. त्यानंतर मग इथं बघा फायनली सगळा इथं स्वयंपाक तयार होता. तर आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.